करतो त्यांनी मंचावरती येऊन आपली कविता सादर करावी. कवितेपूर्वी आपली प्रस्तावना, आपली माहिती आपण सोबत मांडावी. धन्यवाद.
धन्यवाद सर. सर्वांना संतोष मोहितेचा सा सप्रेम नमस्कार. आता स्वतःची माहिती द्यायची म्हणजे मी मुंबई विलेपार्ले येथे राहतो आणि अंधेरी येथे एका राजराणी मल्होत्रा विद्यालयात शाळा आणि कॉलेजच्या प्रयोगशाळेत प्रयोगशाळा परिचर म्हणून कार्यरत आहे. त्यांना सांगायचं म्हणजे शाळेत दररोज जातो, पण नाही शिकायला नाही शिकवायला अशा पद्धतीने. आणि या मी रायगडमधलाच आहे. इथे मुरुड जंजिरा येथे माझं ताडवाडी गाव आहे छोटंसं, म्हणजे जरा जवळच आहे इथून. आणि आजच्या या कविसंमेलनाला मी हजेरी लावलेली आहे. धन्यवाद. मी एक छोटीशी कविता सादर करतो आहे. नैसर्गिक कविता आहे. निवडणुका तर आता होतच राहतात, पण मी एक नैसर्गिक निवडणूक घेऊन आलो आहे. एक नैसर्गिक निवडणूक आहे. कवितेचं शीर्षक आहे फळांची निवडणूक. फळांनी ठरवलं निवडणूक घ्यायची, चांगल्या चवींची सुविधा द्यायची. फळांनी ठरवलं निवडणूक घ्यायची, चांगल्या चवींची सुविधा द्यायची. सफरचंद, केळी, डाळिंब, संत्री, पपई, फणस सारेच मंत्री. पपई, फणस सारेच मंत्री. चिकू, मोसंबी, पेर, अननस एकदम केला घट्ट घट्ट रस. चिकू, मोसंबी, पेर, अननस एकदम केला घट्ट घट्ट रस. पिवळा धमक होऊन पेरू बघतो सर्वांचीच मते चोरू. पिवळा धमक होऊन पेरू बघतोय स सर्वांचीच मते चोरू. गोड गोड पाण्याने डोई जड, गोल गोल झाले कलिंगड. गोड गोड पाण्याने डोई जड, गोल गोल झाले कलिंगड. लाल पिवळे बोंडवाले काजू कलिंगडाचीच घेतात बाजू. लाल पिवळे बोंडवाले काजू कलिंगडाचीच घेतात बाजू. सगळ्यांनी केला एक विचार, आपणच आपला करू प्रचार. सगळ्यांनी केला एक विचार, आपणच आपला करू प्रचार. थोडीशी सुट्टी दिली ग्लासाला, उभाच करून ठेवला उसाला. थोडीशी सुट्टी दिली ग्लासाला, उभाच करून ठेवला उसाला. काहींनी ठरवलं काहींनी लावला तिखट मसाला, वाऱ्यावर पसरू दिले वासाला. काहींनी लावला तिखट मसाला, वाऱ्यावर प पसरू दिले वासाला. काहीजण एवढे निघाले धीट, अंगाला लावलं थोडंसं मीठ. काहीजण निघाले एवढे धीट, अंगाला लावलं थोडंसं मीठ. आंब्याने ऐकलं सर्वांचं नीट, म्हणाला जिंकेल माझीच सीट. आंब्याने ऐकलं सर्वांचं नीट, म्हणाला जिंकेल माझीच सीट. क्षणात साऱ्यांना करून वजा, आंबाच झाला फळांचा राजा, आंबाच झाला फळांचा राजा. धन्यवाद.